मंडळी, मिलिंद मालवणी किंग या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण सुरमई आणलेली आहे. बघा, आता मार्केटमधून आपण ताजी सुरमई आणलेली आहे. तर आता आपण प्रथम सुरमईला मीठ लावून घेऊया. एक चमचा मीठ घातलेला आहे आपण त्यामध्ये. आता एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. आता आपण हे सुरमईचे पीस फ्रायसाठी घेणार आहोत. त्यासाठी आपण हे जे मीठ, आलं लसूण पेस्ट हे सगळं एकजीव करून ठेवायचं आहे. त्यामध्ये आता बघा, एक चमचा हा आपला कोकणातला आगळ म्हणजे कोकम रस म्हणतो ना तो, आणि आपला फिश मसाला. व्यवस्थित असं माशांना लावून घ्यायचं. तर आपण याला व्यवस्थित असं मसाला, मीठ, आलं लसूण पेस्ट आणि आपला आगाचा रस व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे. आता हे आपण जवळजवळ अर्धा तास ठेवून द्यायचे असेच. नंतर आपण हे फ्राय करायला घेऊ. आता आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. तर आपण त्यासाठी बारीक रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे एकत्र करून, आणि आपण मसाला आणि मीठ घेतलेलं आहे. सगळं आपण एकत्र करून घेऊया. तेल घालून घेऊया. ते या सुरमईच्या पीसला व्यवस्थित असं रव्या तांदळाचं जे आपण मिश्रण केलं आहे ते लावून घ्यायचं आणि आपल्या तव्यावरती सोडायचे. परत लावून घ्यायचे. ते आपण व्यवस्थित असे फ्राय करून घेऊया. चांगले कुरकुरीत अशी सुरमई फ्राय करून घ्यायची. तर चांगले तुम्ही जास्त वेळ फ्राय करशाल तर ते कुरकुरीत होणार ती. दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. दोन्ही बाजूने आपल्या व्यवस्थित क्रिस्पी झाली पाहिजे.
आपण एका वेळी चार चार पीसच घेतले आहेत आणि व्यवस्थित आपले ते भाजले पाहिजे. बघा किती छान दिसतं कलर. आता आपली सुरमई व्यवस्थित अशी फ्राय झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. तर आपण हे आता व्यवस्थित असे तुकडे फिशचे फ्राय झालेले काढून घेतलेले आहेत. आता आपण पुढचे फिशचे फ्राय करून घेऊया. तर हे आपले सुरमई फिश फ्राय तयार आहे. आता आपल्याला सुरमईच्या कढीसाठी हे वाटप करायचे आहे. त्यासाठी आपण खोबरं घेतलेलं आहे, चिंच आहे, हे आपला हा मालवणी फिश मसाला आहे व अर्धा कांदा आहे. आणि हे जे पीस आहे डोक्याकडचे, शेपटीकडचे, हे आपण हे कढीसाठी वापरणार आहोत. त्याला मग आता मीठ लावून घेऊया. आता हे आपण जे सुरमईच्या कढीसाठी साहित्य घेतलेलं आहे ते आपण मिक्सरला लावून घेऊया, म्हणजे याचं वाटप होईल. खोबरं, मसाला, चिंच आणि कांदा हे सर्व आता आपण एकत्र करून मिक्सरला लावायचं आहे. आणि आता सुरमईच्या कढीसाठी लागणारं वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा, आपले वाटण रेडी आहे. तर आता आपण पुढच्या तयारीला लागूया. आपण जे वाटण करून घेतलं आहे ते आपण या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण सुरमईची कढी करत आहोत. आता हे मच्छीचं वाटण आपण उकळत ठेवूया. आता आपण आपल्या मच्छीच्या कढीत ही तिरफळ घालूया. तर मालवणी पद्धतीमध्ये किंवा कोकणात ही तिरफळ ही खूप महत्त्वाची आहे. तर हे आपण वे चांगल्या फ्लेवरसाठी मच्छी कढी घालतो.
आता उकळी आलेली आहे, तर यामध्ये आपण सुरमईचे पीस घालून घेऊया. यात आपण सुरमईचे पीस सोडून घेऊया. तर आपले जे मोठे मोठे पीस आहे आपण ते फ्रायसाठी ठेवले आहेत आणि बाकी आपण डोक्याकडचे आणि जे पीस आहेत ते आपण कढीत घालूया. अशी उकळी आली ना की मग आपले माशाचे पीस घालून घ्यायचे. आता हे मासे मंद आचेवर आपण उकळत ठेवूया. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ घालून घेऊया, कारण आपण ऑलरेडी माशांना मीठ लावलेलं होतं. तर आपल्या च तसं तुम्हाला चवीनुसार पाहिजे तसं मीठ घालायचं, खूप जास्त पण घालायचं नाही. आपली सुरमईची कढी आता ही तयार झालेली आहे आणि मासे छानपैकी शिजलेले आहेत. तर आपण हे बंद करून घेऊया आता. आणि आपली सुरमई फ्राय तयार झालेली आहे आणि सोबत सुरमईची कढी पण. तर आता आपण हे व्यवस्थित सर्व करून घेतलेलं आहे. तर आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटेल नक्की सांगा आणि आमच्या चॅनल मिलिंद मालवणी किंग याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.